नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि वाजलेत ते म्हणजे सकाळचे 10 आणि आज मी चाललो ते म्हणजे अलीबाग मच्छीमार सहकारी सोसायटी यांचा 75वा वर्धापन दिन आहे. चला आता तिकडे गेल्यानंतरच आपण भेटू की तिकडे काय काय प्रोग्राम होणार आहे ते बघूया. चला. आणि मित्रांनो, हा आहे तो म्हणजे आपल्या घरासमोरचा सकाळ सकाळचा नजारा, हे बघा. चला आता अलिबागला गेल्यानंतरच भेटू आपण. तर मित्रांनो, पोचलोय ते म्हणजे आता अलिबाग कोलीवाड्यामध्ये आणि आपल्यासोबत आहेत काका. तुमचं नाव सांगा सगळ्यात अगोदर.
संजित भगवान खमीस, अलिबाग कोलीवाडा किल्लेपाडा.
आणि आजचा जो प्रोग्राम आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज आपल्या सोसायटीला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आपला जो कार्यक्रम आहे तो व्यवस्थित पार पडला पाहिजे हीच ईश्वर कृपे चरणी आणि मल्हार मार्तंड आणि एकवीर कृपेच्या चरणी सांगतोय काय हा कार्यक्रम आहे तो आनंदाने पार पडला पाहिजे.
आणि सध्या आपल्या कोली लोकांच्यावर पण एक संकट कोसळलंय, म्हणजे सात मासली कायच नाही, खूप कमी प्रमाणात आहे.
कमी आहे, कमी आहे.
तर त्याच्याबद्दल पण देवाजवळ प्रार्थना करतो की लवकरात लवकर सात मासली पण येऊन दे.
हो.
आणि धन्यवाद, काकाने आपल्याला इन्व्हाइट केला या कार्यक्रमासाठी, त्याच्यासाठी. चला आता सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे?
आता नवगाववाल्यांचा नाच चालू आहे, कार्यक्रम चालू आहे. आणि त्याच्यानंतर वर्सोवाल्यांचा आहे, नंतर आपले जयंतभाई पाटील ते येणार आहेत, प्रशांत ठाकूर येणार आहेत, त्याच्यानंतर मत्स्य व्यवसायाचे आपले कार्यकर्ते आहेत ते येणार आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रशांत नाईक पण येणार आहेत आणि आपले
आणि या कार्यक्रमामध्ये आपल्याला पारंपरिक नृत्य बघायला भेटणार आहेत, म्हणजे आपल्या कोली समाज
कोली समाजाचे आणि तटकरे मॅडम पण येणार आहेत.
तर चला आता कार्यक्रम एन्जॉय करू आपण. तर मित्रांनो, इथे आल्यानंतर आपल्याला आपली पारंपरिक टोपी कोली लोकांची ती दिलेली आहे आणि मागे आहे ती म्हणजे सोसायटी. ही बघा, अमृत महोत्सवी वर्धापन दिन सोहळा. आणि ही आहे ती म्हणजे अलिबाग मच्छीमार सहकारी सोसायटी. काका, काय नाव तुमचं?
माझं नाव प्रवीण गणपत भगत.
आणि आजचा जो कार्यक्रम आहे आपला कोली लोकांच्या बद्दल, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा ना.
थोडक्यात माहिती म्हणजे हा आमचा 75वा वर्धापन दिन साजरा करतो आपण. आमची संस्था स्थापन झाल्यापासून 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याबद्दल जे लोकांमध्ये जागृती करण्यासाठी, लोकांना मागील काय आठवण देण्यासाठी हा प्रोग्राम आम्ही अरेंज केलेला आहे. आणि त्याच्यामधून लोकांना म्हणजे पूर्वी कसा आपला व्यवसाय होता आणि त्याची उन्नती कशी झाली याचा खुलासा व्हावा आणि त्याची आठवण म्हणून हा प्रोग्राम आम्ही अरेंज केलेला आहे.
धन्यवाद, खूप छान माहिती दिलीत आणि असाच प्रोग्राम पुढच्या पिढीने पण आपल्या साजरा करावा, जेणेकरून आपली कोली संस्कृतीची जी परंपरा आहे ती टिकून राहील. धन्यवाद.
तर मित्रांनो, आलोय ते म्हणजे आता या सोसायटीमध्ये. काका, ही जुनी सोसायटी आहे ना?
हो, आता आपला अमृत महोत्सव आहे. 75वा अमृत महोत्सव आपण साजरा करण्यासाठी इकडे सर्वजण जमलेलो आहोत. ज्या ज्या लोकांनी आपल्या पूर्वजांनी मेहनत घेऊन ही सोसायटी उभी केलेली आहे, ते पहिल्यापासून 1949, हां, 1949ला संस्थापक आहेत हे इकडचे. 2/2/49ला संस्थापक आहेत आणि त्याच्यानंतर जे चेअरमन झालेत त्यांची यादी आहे.
चरेनो. आय तुझ्या पायऱ्या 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 चरेनो गाय, तुझ्या पायऱ्या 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 चरेनो. पायऱ्या चरेनो गाय, तुझ्या पायऱ्या चरेनो, पायऱ्या चरेनो. पहिल्याच पायरीवरी गाय मी हळद कुंकू लाविनो. पहिल्याच पायरीवरी गाय मी हळद कुंकू लाविनो. कापूर झाले ना गाय मी पहिल्याच पायरीवरी, कापूर झाले ना गाय मी पहिल्याच पायरीवरी. वाय माझे माऊली माऊली गो, आय माझे माऊली माऊली. गो बसले कारल्या डोंगराला गो, बसले कारल्या डोंगराला. गो बसले कारल्या डोंगराला गो, बसले कारल्या डोंगराला गो. हाय हाय कोल्यांचे वंशाची गो, हाय हाय कोल्यांचे वंशाची. हाय हाय कोल्यांचे वंशाची गो, हाय हाय कोल्यांचे वंशाची. गो आय आले मच्छीमार सोसायटी न गो, आय आले मच्छीमार सोसायटीला. गो आय आले मच्छीमार सोसायटीला गो, आय आले मच्छीमार सोसायटीला.
आहे. अगोदर एक नवगावच्या महिलांनी खूप छान नृत्य केला, परंतु आपल्या कामाच्या लगबगीमुळे आपल्याला त्यांना व्यवस्थित बघता आलं नाही. सुंदर एक टापटीप आहेत, स्वच्छ
तर मित्रांनो, आता नृत्य चालू होणार आहे तो म्हणजे वर्सोली कोलीवाड्यातील ज्या महिला आहेत ना, त्या नृत्य करणार आहेत. तर सगळ्यात अगोदर बैठक यांची भरणार आहे, त्याच्यानंतर नृत्याला सुरुवात होणार आहे.
खुर्ची ही मानाची असते.
माननीय मंत्री महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. कोळी बांधवांच्या आणि संपूर्ण सोसायटीच्या वतीनं मी आमचं आपल्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे. आलेल्या प्रमुख मान्यवरांना या ठिकाणी मी विनंती करतोय, मंचावर येण्या अगोदरच या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन करावं, की आपला गणेश पूजन आपल्या शुभ हस्ते करावं. काही आपणास विनंती आहे की गणेश पूजनासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी उभा असणारा तो माझा श्री गणराया, आणि म्हणून त्या गणरायाच्या चरणाजवळ आजच्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा, पूर्ण निवेदन त्याच्या चरणाजवळ, मग काही चिंताच मिटली. कारण प्रत्येकाचा लाडका अर्थातच श्री गणराया, ज्याच्या कार्यारंभी जो त्याला चिंता करण्याची गरजच नसते. अर्थातच शिवछत्रपती शिवाजी महाराज, त्रिशून्याचा जो अधिकारी, त्रिशून्याचा जो अधिकारी, पहिली अर्धी मात्रा भोगिली त्याने ओंकारी. अरे धन्य कर्ण महाराष्ट्र, पत्करली नाही कुणाची लाचारी, कारण जन्म घेतला त्यानं पवित्र माता जिजाईच्या उदरी. अरे जेव्हा जेव्हा काढली तलवार त्याने बाहेरी, ना फिरला ना कधी फिरला तो माघारी. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे प्रत्येकाचा कुळाचा आराध्य दैवत अर्थातच येलकोट येलकोट सदानंदाचा, आई भवानी मातेचा. मी मान्यवरांना विनंती करतोय.
अपेक्षा एवढीच बाळगतो की आपण एका जागेवरून फक्त टाळ्यांचा प्रतिसाद द्या, कारण तुम्ही असण्याचा साक्षी पुरावा म्हणजे तुमच्याकडून येणाऱ्या टाळ्यांची गूंज आहे मित्रांनो. आणि म्हणून शेवटपर्यंत या कार्यक्रमाचा शेवटचा समारोह समारोप होईपर्यंत आपल्याकडून त्याच पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी मी मागू इच्छितो. अर्थातच
असं फिरायचं का? या जवळ या ताई, जवळ घ्या सर्वांना एकदा.
ताईंचं या ठिकाणी सहर्ष स्वागत होत आहे.
एकदम या सगळ्या.
आणि हे स्वागत करतायत आपल्या महिला वर्गांकडून, त्यांचं यथोचित स्वागत होत आहे.
अरे काय कशाला तुम्ही हलवताय?
प्रेमाची उबदार शाल, शाब्दिक सुमनांसोबत फुलांचं सुमन आणि प्रेम स्वरूप असं एक प्रतीक जे जेव्हा जेव्हा त्या प्रतिमेकडे बघतील निश्चित स्वरूपात अलिबाग मच्छीमार सोसायटीची ताई तुम्हाला निश्चित स्वरूपात आठवण येत राहील. हे असं प्रेमाचं प्रतीक ताई तुम्ही स्वीकारलं, निश्चित स्वरूपात पुन्हा एकदा मी तुमचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहे. यानंतर श्री शिवनाथ रामदासजी भगत स्वतः या ठिकाणी माजी चेअरमन म्हणून त्यांनी भूमिका दिली. हा 75वा अमृत महोत्सवी सोहळा पार पडतोय आणि अमृत सोहळ्याचा आपण सगळेजण साक्षीदार आहात. कधीतरी आयुष्याच्या इतिहासाच्या पानावरती लिहिलं गेलं पाहिजे, आठवणीच्या संग्रहालयात लिहिलं गेलं पाहिजे की आजचा दिवस मी निश्चित स्वरूपात जतन करून ठेवेन, कारण आजच्या अलिबाग मच्छीमार सोसायटीचा 75वा वर्धापन दिनानिमित्त या अमृत सोहळ्यानिमित्त मी उपस्थित होतो आणि याचा साक्षीदार अर्थातच विशाल बना याच्या आधिपत्याखाली आणि त्याच्या संचालक पदाच्या आधिपत्याखाली हा एवढा मोठा उत्सव, एवढा मोठा सोहळा पार पडतोय. निश्चित स्वरूपात मी आदित्यताई तटकरे यांना विनंती करतोय की विशाल बना विद्यमान संचालक अलिबाग मच्छीमार सोसायटी सहकारी सोसायटी यांचे विद्यमान संचालक यांचं या ठिकाणी सहर्ष आणि सॉरी चेअरमन यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करावं. हो, आता करायचं.
जो बाजार भरतो सकाळी 3च्या सुमारास, जिकडनं अलिबाग रायगड तालुक्यातले श्रीवर्धन असो, पाली असो, पेण असो, इकडचे भरपूर लोक मच्छी घेण्यासाठी येतात. पण त्यांच्यासाठी एक जेटी, सुसज्ज जेटीचा प्रादुर्भाव नसल्यामुळे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागतात. जेव्हा आपले आदरणीय वडील जे नामदार तटकरे साहेब होते, त्यांनी स्वतः पट्टीवर पाहणी करून, पालकमंत्री असताना स्वतः पट्टीवर पाहणी करून त्यांनी साहेबांना येऊन इन्स्ट्रुमेंट तयार केला. त्याच्यानंतर हा इन्स्ट्रुमेंट इकडेच रखडला गेला आणि त्याच्याकडे अजूनपर्यंत मॅडम कोणीच लक्ष दिलेलं नाही. त्यासाठी आमच्या आग्रहाची विनंती असेल काय, प्रथम आमचा जो रोजगार आहे त्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलेच पाहिजे आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेऊन जे आम्हाला लागतंय, जे बोटी लावण्यासाठी, कारण की असंख्य कुटुंब, जेवढे इकडे कुटुंब आहेत, वर्सोली असो, नवगाव असो, पूर्ण किनारपट्टीचा विकास होणे हा गरजेचा आहे. कोळी लोकांचा पूर्ण जीवन हा एक बोटीवरती अवलंबून आहे, त्याच्याकडे कृपया तुम्ही लक्ष दिलेच पाहिजे. आज आम्ही श्री छत्रपती महाराज व कान्होजी आंग्रे यांचे वंशज आणि ज्यांना आम्ही आदर मानतोय, तेव्हापासून आमची इकडं दळणवळण आहे. परंतु जिकडे आता आम्ही राहतोय, जिकडे मच्छी सुकवतोय, ती जागा जी कस्टम कॉलनीची आहे ती एक 47 वर्षापूर्वी केंद्रशासित झाली. परंतु आम्ही आमची नोंद ही नगरपालिकेत इंग्रजांच्या पासून जी नोंद आहे त्याच्याकडे लक्ष न देता फक्त वरून कायद्यात रूपांतर करून ती जागा केंद्रशासित वर्ग करून घेतली. त्याच्यासाठी माझी आग्रहाची विनंती असेल, जर कोळी माणूस दर्याकिनारी न राहता तो जर डोंगरावर गेला तर तो पोट कसा काय भरणार? ह्याच्याकडे पण केंद्राने लक्ष दिले पाहिजे आणि आम्हाला जी जागा आहे ती हक्काची आम्हाला मिळवून देण्याचा प्रयत्न करा. असा जर केलात तर खरोखर आता 75 वर्ष 3 पिढीनंतर मी इकडे उभा आहे, पण 4 पिढ्या गेल्यानंतर जो तुमचं नाव निघेल तो आयुष्यात कधी पुसला जाणार नाही. हे लोक बरोबर आहे ना? पुसला जाणार नाही. म्हणून आम्हाला हक्काची ही जागा मिळवून द्या, जेणेकरून आमचा मुलांचा प्रत्येक येणाऱ्या भविष्याचा इकडं उदरनिर्वाह होईल. आज आपण असंख्य नेत्यांना बोलवलं इकडे, पण मंच आपला खाली राहिलेला आहे. ही एक खंत आहे. कोळी लोक अजून एकजूट झालेले नाहीत, त्याच्यासाठी आपली ताकद दाखवलेली आहे. परंतु आज आपण असंख्य आमदारांना बोलवला, पण आज आदितीताई हे वेळात वेळ काढून त्यांचा शेड्यूल नव्हता तरी आपल्या आग्रास्तव इकडे आलेले आहेत, त्यांचा मी आभारी आहे. अनेक आज आपल्या समाजाचा ST certificate मिळण्यासाठी जो उपोषण चालू आहे तिकडे कोणी लक्षच नाही देत, कोणी नेता तिकडे फरकला नाही, स्थानिक आमदार नाही. आज इकडे पण मंचावर स्थानिक आमदार नाही, ह्याची आम्हाला खंत वाटते मॅडम. कारण की स्थानिक जर आमदार नसेल तर आमचे प्रश्न मांडणार कोण? यासाठी स्थानिक आमदार हे आलेच पाहिजे. पण आपल्या लोकांची एकजुटी नसल्या कारणाने आपली ताकद जेव्हा दाखवू तेव्हा स्थानिक आमदार आपल्या भेटीला येतील. कारण की स्थानिक आमदार फक्त इलेक्शनसाठी येतील. जर आमचा अमृत महोत्सव आहे, 75 वर्षाचा अमृत महोत्सव आम्ही साजरा करतोय, तर ते आम्ही जर आग्रहास्तव बोलवतोय तर मंचावर आलेच पाहिजे. कारण की ज्या आमच्या संस्कृती आहे, जे आमच्या समस्या आहे, तर त्या आमचं निराकरण करायलाच पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी एकत्र झालो पाहिजे. जे आपल्या भविष्यात ST दाखले रद्द केलेले आहेत कुठल्याच कारणास्तव, ते आपल्याला मिळालेच पाहिजे.
आणि आदितीताई तटकरे साहेबांना, मॅडम यांना मी विनंती करतो.
तर मित्रांनो, जस्ट घरी आलो अलिबागवरून आणि आजचा कार्यक्रम मस्त पार पडला. या कार्यक्रमामध्ये आपल्याला पारंपरिक कोली नृत्य बघायला भेटलं आणि कोली लोकांच्या काही समस्या आहेत तेही देखील समजल्या. तर सरकारला एक विनंती आहे कळकळीची की त्यांनी कोली लोकांवर पण थोडं लक्ष द्यावे. त्यांच्या जे समस्या आहेत आमच्या कोली लोकांच्या, त्या पण समजून घ्या आणि त्याच्यावर नक्की काय ना काहीतरी तोडगा काढा. तर चला मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा आणि आपला पारंपरिक नृत्य कसा झाला आणि तुम्हाला कसा वाटला तोही देखील कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.